जळगाव जिल्हा पोलीस दल Bhadgaon पोलीस स्टेशन अंतर्गत सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त RUN FOR UNITY, एक दौड देश की एकता और अखंडता के लिए या उद्देशाने आज दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 7 वाजता भडगाव शहरातील महाराणा प्रताप चौक, बाडद रोड येथून दौड कार्यक्रमास प्रारंभ होऊन डीएड कॉलेजकडून विद्यानगर मार्गे चाळीसगाव महामार्गावरून महाराणा प्रताप चौक येथे येऊन समारोप झाला. यावेळी भडगाव तालुक्यातील राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रातील पदाधिकारी, आजी माजी सैनिक, पोलीस स्टाफ, पोलीस पाटील, पत्रकार, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त भडगाव पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांसहित सामाजिक, राजकीय व्यक्तींनी या दौडमध्ये सहभाग घेऊन या दौडची, रॅलीची, या रॅलीची सांगता करताना सर्व महिला कर्मचारी, आबालवृद्ध, लहान वृद्ध यांच्यासह या सर्व नागरिकांनी या रॅलीमध्ये भाग घेऊन या रॅलीचा उत्साह वाढवला. तसेच सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त यांनी सर्वांनी आदरांजली देऊन या दौडचं समारोपण सर्व पोलीस डिपार्टमेंट भडगाव यांच्यातर्फे करण्यात येऊन ही सांगता होत आहे. या सर्व निमित्त सर्वांना शुभेच्छा. ही दौड राष्ट्रीय एकात्मतेसाठी काढण्यात आली असून महाराणा प्रताप चौककडून बाळद रोड, डीएड कॉलेजकडून या पूर्ण चाळीसगाव चौफुली करून इथं परत महाराणा प्रताप चौकात समारोप करण्यात आला. राष्ट्रीय एकात्मतेसाठी काढलेली ही दौड भडगाव पोलीस स्टेशन मार्फत सांगता करण्यात आली.
Run for unity. Run for unity.
Run for unity.
Run for unity. Bharat माता की
सरदार वल्लभभाई पटेल यांचा
जय हो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.